आता तुम्ही म्हणाल की ह्या नाईटला वगैरे गोव्याला वगैरे चाललेत की. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण रात्रीचा ब्लॉग कंटिन्यू करत आहोत. आज सकाळी म्हणजे मंगळवार आहे आणि आज अगरती संकष्टी आहे, त्यामुळे पूजा वगैरे सगळं आवरलं. जे रात्रीचा पापड पसारा काढला होता ना, तो सुद्धा सगळा आवरून घेतलेला आहे आणि फायनल लुकसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटणार आहे. तर सर्वात आधी सर्वांना संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. आज अगारकी संकष्टी आहे. ज्यांना कोणाला संकष्टी धरायची सुरुवात करायची आहे ते आजपासून सुद्धा या संकष्टीची सुरुवात करू शकतात. आणि या वर्षामध्ये आहे ना, तुम्हाला मी सांगते, तीनदा अगारकी संकष्ट आहे. असं होत नाही आहे की फक्त एखाद्या वर्षात एक एक किंवा दोन संकष्ट येतात, जास्तीत जास्त एकच संकष्ट येते. पण आता तर तुम्हाला सुरुवात करायचं असेल ना, तुम्ही आगारकी संकष्टीपासून करू शकता. तर पुढे ब्लॉग कंटिन्यू करा, खूप छान ब्लॉग होणार आहे. तर चला ब्लॉगला आपल्या सुरुवात करूया. करून सांगते, इतक्या साड्या इतके कपडे असतानाही एक स्त्री आहे ना, कपड्याशिवाय साड्याशिवाय बघा असं कपाट भरले, खाली जितकीच फेकलेत इकडं तितकंच पसारा झालेला आहे. तर हे तुम्हाला का दाखवत आहे, का दाखवायचं कारण एवढंच आहे की आता पसारा काढत होते, स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालं आणि मग पसारा काढत होते. तर म्हटलं चला आता जर थोडासा वेळ आहे तर कपाट लावून घेऊया. सकाळी पण म्हणते, रोज म्हणते असं करावं करावं, होतच नाही आहे. आता अशा अर्ध खाली टाकले आणि मग लक्षात आलं की व्हिडिओ करावा. आता बघूया तुमच्यासोबत पण असं होते का. आपली मुलं घरी असली की काय करतात बघा, असा राडा करतात बेडवर सुद्धा वगैरे. तरी रोजचा राडा नसतो, पण तुमच्याकडे सुद्धा आहे का मला सांगा. इतक्या सगळ्या साड्या असून सुद्धा आता बघा ही साडी आणलेली आहे. साडी तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा. आता याच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला हे पिंक दिसत असेल तर, पण पिंक नाही आहे, हा आहे राणी कलर. आणि ह्याच्या पदर वगैरे बघू शकता तुम्ही, छान आहे. तर इतक्या साऱ्या साड्या असताना सुद्धा आहे ना, साड्या घेऊन आले. असं माझ्यासारखं कोण कोण आहे सांगा तुम्ही. ह्याचा ब्लाऊज पण दाखवते तुम्हाला मी. बघू शकता ह्याचा ब्लॉक कसं आहे. ह्याचं कॉम्बिनेशन तुम्ही ग्रीन आणि लाईट पिंक राणी कलरचं आहे, ते तुम्हाला कसं वाटतं सांगा. आता हे बघा हातावरती अशा पद्धतीचं हे वर्क आहे, उलटं करते बघू शकता तुम्ही. हाताला हे असं येणार आहे, छानपैकी असं मोराची डिझाईन आहे आणि वर्क सुद्धा खूप छान आहे, तुम्ही बघू शकताय. आणि गळ्याला आपल्याला असं येणार आहे आणि इथे सुद्धा एक पाठीमागं असं मोर येणार आहे. तर अशी साडी मकर संक्रांतीसाठी मागवली आहे. तुमची मकर संक्रांतीची शॉपिंग वगैरे झाली का मला कमेंटमध्ये सांगा. आणि इतक्या साड्या असताना कोण मकर संक्रांतीला नवीन साडी घेणार आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. कितीही साड्या असल्या तर माझ्याकडे अशी वर्कवाली नव्हती आणि मी घ्यायला गेले होते कलांजनी पैठणी. आता ते जे आहे सगळीकडे ऑफर वगैरे चालू आहे, पण मग तिथे नव्हती व्यवस्थित कलर वगैरे, म्हणून तर मी हा ही आणले. बघते मी ट्राय करून, नसेल तर मी चेंज करणार आहे. मला तर कलंजी आणि पैठणीच घ्यायचे. तर जाऊ द्या पसाराचं ह्या साडीमुळे. आता याचं मला साडी कशी कमेंट करून सांगा आणि तुमचीसुद्धा शॉपिंग झाली की नाही ते पण मला कमेंट करून सांगा. तर गाईज, तुम्ही आता कपाटाचा फायनल लुक बघू शकता. छान असं कपाट सेट केलेलं आहे. आता वर्कवाल्या साड्या इकडे लावलेल्या आहेत आणि ह्या ज्या काठपदर साड्या आहेत त्या आहेत. आता एक गोंडे आहेत ना भरपूर ठिकाणी आतमध्ये केले आणि ह्याचे बाहेरच राहिले. आणि अशा पद्धतीचे बघा कपाट सेट केलं. इतक्या साऱ्या साड्या वगैरे सगळं खाली पण कपाट भरलेलं आहे. इकडे ड्रेस आहेत, जीन्स वगैरे इकडे तिकडे. आणि इकडे आहोंचे कपडे आहेत एवढे छोटेसे थोडेसे आहेत बघा त्यांचे. अख्खं कपाट इकडं साड्यानेच भरलेलं आहे. तर असा आहे फायनल लुक बघा. आता सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहे शाळेमध्ये. आणि आता बघा इकडे बेडसुद्धा आवरले, सगळंच इकडं सगळं सामान वगैरे आवरून घेतलं. आता आम्ही जाणार आहे स्कूल. आज संकष्टी पण आहे आणि सकाळी काही जास्त रात्री काय मी तेवढंच कपाट आवरलं माझं, फक्त मुलांचे वगैरे आवरायचे राहिले होते. मग सकाळी सगळं आवरून घेतलं, स्वयंपाक वगैरे करून आणि सगळं असं केलं. तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, संक्रांतीची शॉपिंग झाली की नाही तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगा. आता इकडे आहे ना बाजूला काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप सारा आवाज येतोय, त्याच्यामुळे घरी येताना ब्लॉग पण मी जास्त करून घेत नाही आणि असे माझे ब्लॉग जास्त नसतात, रेसिपीचे वगैरे असतात, ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि आज आहे संकष्टी, गणपती बाप्पा मोरया आणि आगारकी संकष्टी आहे त्यामध्ये. तर बघू संध्याकाळी मंदिरमध्ये वगैरे गेले तर गेले. तर हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि संक्रांतीची माझी नवीन साडी ते पण तुम्ही कमेंट करून सांगा कशी वाटते. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.